आज आपण घरच्या घरी किंवा शेतात वर्मी कंपोस्ट खत कसं तयार करायचं ते अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन कृषीविषयक अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. सर्वप्रथम प्लास्टिकचा डबा, सिमेंटची टाकी किंवा लाकडी पेटी घ्या. तळाशी छोटे छिद्र ठेवून पाण्याचा निचरा होईल याची योग्य काळजी घ्या. आता तळावर नारळाच्या करवंटीचा थर, त्यावर थोडी बारीक माती आणि सुक्या पानांचा हलका थर द्या. हेच असतं आपलं बेडिंग. यानंतर या बेडिंगवर रेड वर्म म्हणजेच लाल गांडूळ सोडा. आता त्यांना खाद्य म्हणून भाजीपाल्याचे चोथरे, फळांच्या साली, सुकलेले गवत किंवा गोठ्यातील शेण मातीचे मिश्रण द्या. तेलकट, मिरची, मीठ किंवा मांसाचे पदार्थ कधीही टाकू नका. संपूर्ण मिश्रण हलके ओलसर ठेवा. हाताने दाबल्यावर स्पंजसारखे वाटेल इतपतच पाणी द्या. डब्यावर छिद्र असलेले झाकण ठेवा, जेणेकरून हवा खेळती राहील. प्रत्येक 8 ते 10 दिवसांनी मिश्रण थोडे हलके पालथे फिरवा. साधारणतः 40 ते 50 दिवसात बेडमध्ये काळ्या, सुगंधी आणि भुसभुशीत स्वरूपाचे वर्मी कंपोस्ट तयार होते. गांडुळे वरच्या थरात राहतात, त्यामुळे खालचे तयार खत वेगळे काढणे सोपे होते. अशा प्रकारे कमी खर्चात आणि अगदी सोप्या प्रक्रियेतून उत्तम दर्जाचे सेंद्रिय खत तयार होते.